पडली नाही पाहिजे साहेब नाही का ना का हो गौरगरीबाच्या गाड्या पकडता लाईनच्या गाड्या कुठल्या पकडता का तुम्ही हा हुशार थेंबा थेंबा का थेंबा थेंबा तळ साचाय का हो रे थेंबा थे साचणार हॅलो गोरगरीबाला लुटायचं करायचं चा। आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या मलिदा तिकडून भेटला की विषयकलोच आणि इकडे गोरगरीबाच्या व्हायचं का हे धंदा आहे का तुमचा हो रे असं बोललो अशा बनल्या नाही पीएचडी म्हणले याच्यात आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही थेंबा थेमा तळस असते गरीबाचं थेंबा थेमानं तळ साचवता का तुम्ही चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी त्याच्याकडे फर्ची देता तुमची नाटक करू नका ती गाडी सोडून द्या साहेब गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये काय शेतकऱ्याची नाही म्हणतात शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्याने लावून देणार ना फोन हॅलो त्या शेतकऱ्याची गाडी आहे गाडी सोडून द्या ती शेतकऱ्याचा टी ओ साहेब गाडी सोडून द्या नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही जेवढ्या गाड्या लागतील ला, तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहती आरटीओची हो